नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi sheti नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात असे राहणार गव्हाचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार गव्हाचे बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार गव्हाचे बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात असे राहणार गव्हाचे बाजारभाव. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार गव्हाचे बाजारभाव आणि मुख्यत्वे एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये गव्हाच्या बाजारभावात येथून तेजी येणार की मंदी व अशा परिस्थितीत आपण गव्हाची विक्री कधी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे सामान्य गहू उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल फायदा. चला या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. तर कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर गव्हाची आवक बाजारामध्ये वाढायला लागली. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये गव्हाची बाजारभाव पातळी ही आपल्याला 2600 पासून तर 3000च्या दरम्यान दिसायला लागली. ही गुणवत्तेनुसार वेगवेगळी आहे. आता एप्रिल महिन्याचा विचार केला तर गव्हाची आवक आणखीन वाढण्याची शक्यता आहे. याच्यामुळे गव्हाच्या बाजारात थोडाफार आणखीन दबाव येताना दिसू शकतो. परंतु एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात सरकार गव्हाची या ठिकाणी हमीभावावर खरेदी सुरू करणार आहे, याचा आधार मात्र गव्हाला मिळू शकतो. याच्यामुळं गव्हाचा बाजारभाव खूप कमी होईल याची शक्यता नाही, कारण सरकारकडे असणारी जी गव्हाची एक आपण जर स्टॉक म्हणला तर तो कमी आहे. जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर 100% गव्हाचा बाजारभाव आपल्याला जास्त काही घसरताना दिसणार नाही आणि गव्हाची बाजारभाव पातळी ही एप्रिल महिन्यामध्ये 2500 ते 3000च्या दरम्यान राहू शकते असं जाणकारांचं मत आहे. आता विक्रीचा विचार करत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, गव्हाचा बाजारभाव एप्रिल आणि मे महिन्यात आपल्याला म्हणजे इथून मे महिन्याच्या 31 तारखेपर्यंत दबावात दिसेल, परंतु गव्हाची बाजारभाव पातळी ही जून महिन्यापासून पुन्हा सुधारताना दिसेल. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण 2-3 महिने थांबून हा अवकेचा कालावधी जाऊ दिला तर गव्हाच्या बाजारभावात जी तेजी येईल त्या तेजीची आपणास या ठिकाणी फायद्याच्या रूपात संधी उपलब्ध होऊ शकते. तर ही होती गव्हाच्या बाबतीत संपूर्ण अपडेट की गव्हाचा बाजारभाव हा 2500 ते 3000च्या दरम्यान एप्रिल महिन्यात राहणार आहे. आता आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण गहू विक्रीचा निर्णय घेतला तर मला वाटते आपल्या सर्व कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात गव्हाची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.